हाय एव्हरीवन, चला तर सकाळची सुरुवात मस्त अशा गरमागरम चहाने झाली आहे. कारण की आता चार पाच दिवसापासून रोज पाऊस पडतो, मस्त थंडगार हवा आणि पावसाळ्याचं वातावरण कसं होतं अगदी तसंच झालेलं आहे. आज होता संडे, त्यामुळे हेअर वॉश केले आणि सगळ्यात पहिले बाकीच्या आपल्या आवरेपर्यंत ना चहा रेडी होतो, कारण की छान असा भरपूर उकळलेला चहा आम्हाला लागतो. आम्हाला म्हणण्यापेक्षा मला, कारण की सगळे झोपलेले आहे, मी एकटीच उठलेली असते सकाळी आणि सकाळी हा माझा एकटीचा स्पेशल चहा असतो. सो चहा एन्जॉय करते आणि चहा घेतला की कसं मस्त आपलं माइंड फ्रेश होतं आणि मस्त आपण कामाला सुरुवात करू शकतो. सो भरपूर भाज्या आणलेल्या होत्या ना, त्यामुळे म्हटलं चला सकाळी सकाळी भाज्या निवडून घेऊया आणि आरामात मस्त मी गाणी पण ऐकत होती. आणि सकाळी सकाळी हे काम मला खूप आवडतं की गाणी ऐकून कामं करायला. सो मेथी, शेपू आणि कोथिंबीर होती, एकदम मस्त अशी ही भाज्या होत्या सगळ्याच, थोडीशी मेथी सोडली तर.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे संडे आणि त्याचबरोबर आहे mother's day. तर सगळ्यांना मदर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि mother's day हा असा दिवस आहे की म्हणजे आपण आपल्या आईचे ऋण आपण कधी विसरू शकतच नाही आहे, पण ते आपल्याला म्हणजे तिला किंवा आपल्याला त्याची जाणीव असावी म्हणून आपण त्या दिवशी थोडं का होईना आपल्या आईसाठी दोन शब्द प्रेमाचे किंवा एखादी गोष्ट तिच्यासाठी प्रेमाने करू शकतो आणि ते तिला द-, आपल्या मनात काय तिच्याबद्दल आहे त्या भावना व्यक्त करण्याचा दिवस असा तो दिवस आहे. नाहीतर आईपासूनच आपला दिवस आहे, आईसाठीचा दिवस नसतो. जे काही आहे ते तिच्यामुळेच आज आपण सगळं काही बघतोय. सो ही जी भावना असते ती खूप मोठी आहे आणि ती आपण आपल्या भावना व्यक्त करण्यासाठीचा हा एक दिवस आहे. सो छान असा सेलिब्रेट करूया. मी स्वतः पण एक आई आहे, मलाही दोन छोटे छोटे मस्त मुलं आहेत आणि बघूया आज आमच्याकडे काय स्पेशल घडतंय. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की व्हिडिओ बघत राहा. आणि हो, आज मस्त हेअर वॉश केलेत आणि त्यानंतर आता बघूया दिवस आपला काय काय घडतंय. So stay tune.
तर आहे ना शिवांशची आंघोळ झालेली होती, चल म्हटलं चल थोड्या वेळ उन्हात बसूया. व्हिटॅमिन डी आपल्याला जोपर्यंत मिळतोय तोपर्यंत घ्यायला हरकत नाही, नंतर पावसाळा लागला की घरातच बसायचं आहे. त्यामुळे मीही त्याला घेऊन बसले आणि अनु आणि त्याचे बाबा म्हणजे पप्पा म्हणण्याऐवजी आमच्याकडे बाबाच म्हणतात, मला मम्मा म्हणतात आणि त्यांना बाबा म्हणतात, पण त्यांना बाबा म्हटलेलं आवडतं. मीही आई म्हणायला शिकवलं, पण मुलं बाकीचे जसे मम प मम्मा बोलतात ना तसंच तेही मम्मा बोलतात, त्यामुळे असो. तर त्याला घेऊन मी बसलेली होती, ते दोघं तिकडं होते आणि आम्ही दोघं इथे उन्हात बसलेलो होतो आणि थोड्या वेळ गप्पा मारल्या. त्यानंतर आमच्या ताईंची ॲनिव्हर्सरी होती, फोन वगैरे केले, आईला फोन केला mother's day विश करण्यासाठी आणि असं बसल्या बसल्या ना दहा पंधरा मिनटं उन्हात बसले आणि माझी कामं केली. त्यानंतर काय बनवायचं होतं काय असं डिस्कशन चालू होतं आणि म्हटलं चला संडे आहे, त्याचे नेल्स पण काढायचे होते आणि नेल्स काढायला तो लवकर तयार होत नाही ना, त्यामुळे त्याला खूप असं काय काय सांगावं लागतं, पोटात घाण जाते, पो आपले हात खराब असतात, त्याच हाताने आपण जेवतो वगैरे वगैरे बरंच काय काय गोष्टी सांगाव्या लागतात आणि त्यानंतर तो काढायला तयार होतो. अशा आमच्या इथे थोड्या वेळासाठीच्या गप्पा चालू होत्या. म्हटलं चला mother's day आहे, मुलं आपले कामं तर नेहमीच असतात, त्यांच्यासाठी आपल्याला वेळ असा असतोच नाही, तर थोडा वेळ आपणही बसूया. नाहीतर सकाळच्या वेळेस आपल्याला एवढा टाईम कुठे असतो की मुलांसोबत वेळ घालवायला. तो त्याला आता मी बसले होते, त्यानंतर तर कामं कामच आहे आपल्याला दिवसभर चलोच. आता पटापट आवरते आणि कामं आवरायला घेते.
चला मस्त आता जेवण बनवायला घेते, पण त्याआधी ना तुमच्यासोबत एक प्रोडक्ट शेअर करायचं होतं आणि छान असं मी एक मोबाईलचं स्टँड घेतलेलं आहे आणि ते तुमच्यासोबत दाखवते जरा तुम्हाला व्यवस्थित.
तर बघू शकतात अशा पद्धतीने जे की आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो. सो हे अशा पद्धतीने ओपन होतं, इथे आपण मोबाईल ठेवू शकतो वरती खाली वगैरे, आणि जी ही बाजू आहे ना त्यामुळे ते अजून आपल्याला वरती करता येईल अशा पद्धतीने. छान असा हा स्टँड घेतलेला आहे, मिशोवरनं घेतला, एकशे दहा रुपयाला पडलेला आहे मला. आणि आता व्हिडिओज बनवत असते त्यामुळे तो लागतोच. सो बेस्ट आहे, क्वालिटी पण छान आहे, तर नक्की जाऊन तुम्हाला हवं असेल तर घेऊ शकतात. सो चला आता बनवूया जेवण.
जसं की तुम्हाला बोलले आज mother's day आहे, तर आज आमच्याकडे बनवणार आहोत नॉनव्हेज, संडे आहे. सो chiken pulav बनवायचं ठरलं. मिस्टर आणि मुलं गेले चिकन आणायला, कारण की बाजूला चिकनचं दुकान आहे. सो चिकन आणायला गेले, तर मी तयारी करते आणि चिकनची recipe तुमच्यासोबत शेअर करते. आणि आणखी काहीतरी सरप्राईज आता मुलांसाठी, आपणच आपण आई आहोत म्हटल्यावरती ते छोटे आहे, तर आपण त्यांच्यासाठी सरप्राईज म्हणून काहीतरी बनवूया आणि त्याची जे रे ते जे आहे ते तुम्हाला शॉर्टमध्ये बघायला मिळेल.
तर सगळ्यात पहिले ना चिकन पुलावसाठी मला पाहिजे होती कोथिंबीर. सकाळी मी सगळी व्यवस्थित निवडून ठेवलेली आहे. त्यानंतर लसूण घ्यायचा आहे आपल्याला, अद्रक लसूण भरपूर असा लसूण घेतलेला आहे आणि जास्त मसाले नको ना, त्यामुळे मग chiken pulav बेस्ट वाटतो मला. सो chiken pulav अद्रक या ठिकाणी टाकायचं. चिकन आपण मॅरिनेट करणारच आहोत. सो अद्रक,
तर चला या ठिकाणी अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेते आणि बनवायचं होतं मला चिकन पुलाव.
हिरवी मिरची जी आहे ती मी नंतर कट करून टाकणार आहे, कारण की मग मुलांना जास्त स्पायसी नको खायला त्यासाठी.
सो आता दळून घ्यायचं होतं आणि ज्या काही हिरव्या मिरच्या आहेत ना त्या म्हटलं मी नंतर वा टाकेन, कारण की शिवांसाठी मला वेगळं बनवायचं असतं ना, त्यामुळे मग त्याचा हा जो मसाला ही सगळं जे मी प्रिपरेशन करते ना त्यातूनच थोडं काढून घेणार होते आणि नंतर हिरवी मिरचीची पुन्हा पेस्ट करायची होती.
आता बघू शकता अद्रक, कोथिंबीर, लसूण.
इकडे मिक्सर लावला आणि तोपर्यंत मिस्टर आणि ते गेलेले होते चिकन आणायला.
सो आता बघा, हा आहे जिरा राईस, कारण की बासमतीपेक्षा आमच्याकडे जिरा राईसचा पुलाव किंवा बिर्याणी ही जास्त आवडते. सो इकडे सगळं तयारी झाली होती. चिकन व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि जे वाटण केलेले होतं ना, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीरचं, हिरवी मिरची नाही आहे सॉरी, आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची नंतर टाक. जर तुमच्याकडे सगळे खातात ना तर तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. दही ॲड करायचं आहे, मीठ, लिंबू पण राहिलेलं होतं मीठ. आणि आपण हा पुलाव बनवतोय, व्हाईट बनवतोय, त्यामुळे यामध्ये हळद वगैरे काही घालायची गरज नाही किंवा दुसरे कुठलेच मसाले घालायची गरज नाही. बिर्याणी मसाला असेल तर तो तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. आणि आता फायनली लास्टला घालत आहे लिंबाचा रस. सगळं काही घालून ना आपण बाकीचं सगळी प्रिपरेशन होईपर्यंत चिकन आपलं छान मॅरिनेट होणार आहे. आणि भरपूर वेळ असेल ना तर दोन ते तीन तासासाठी छान असं चिकन मॅरिनेट करायचं. त्यामध्ये पुदिना असेल तर पुदिना पण ॲड करू शकतात. आणि जेव्हा काही बनवायचं असलं ना, माझ्याकडे बऱ्याच वस्तू नेहमी नसतातच, असंच होतं आणि मग जे आहे त्यामध्ये करून घेते मी. सो चला, चिकन मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत कांदा या ठिकाणी मी उभा कट करून घेते, तुम्हाला जसा हवा तसा. तर मोठा कांदा एक घेतलेला होता, मीडियम साईजचे असेल तर कांदे दोन घेऊ शकतात. आणि पावशेरचं नाही, अर्धा किलो चिकन होतं तर अर्धा किलो मी राईस घेतला होता इथे. आणि त्याचबरोबर कोशिंबीर पण बनवायची होती. टोमॅटो पण एक मोठा घेतलेला आहे, तोही व्यवस्थित कट करून घेते. आता ही सगळी प्रिपरेशन करेपर्यंत. आणि एका व्हिडिओत बघितलं होतं की चिकन बिर्याणी असो, पुलाव असो, मटण असो, त्यामध्ये बटाटा घालतात बरेच लोक, म्हणून यावेळेस मीही म्हटलं चला बटाटा घालून बघूया. त्यासाठी एक बटाटा घेतलेला आहे, साल काढून घेतली, खडा मसाला घेतलेला आहे, कुकरमध्ये घेतलं करायला. हा कुकर जो आहे ना यामध्ये डबा लावण्यासाठी असतो. याच्या पण जो आपला छोटा पसरट कुकर असतो ना भाज्या वगैरे पुलाव बनवण्यासाठी, सो तो कुकर घ्यायचा आहे. बघू त्याला कधी मुहूर्त लागतोय, पण कारण की हा कुकरमध्ये ना व्यवस्थित दिसत नाही आतमध्ये काय चाललंय ते, त्यामुळे तो सतत असं करून बघावं लागतं. सो तो कुकर घ्यायचा एक डोक्यात आहे. खडा मसाला टाकला, तेल टाकलेलं आहे, थोडीशी जिरा पावडर घालते, कारण की मी जिरा असं टाकण्याऐवजी पावडर बनवून ठेवली, त्यामुळे मी सगळ्याच भाज्यांमध्ये सध्या तरी जिरा पावडर घालते. बटाटा घातलेला आहे आणि बटाटा छान फ्राय करून घ्यायचा, मस्त असा लालसर कलर आला पाहिजे. त्यानंतर यामध्ये घातलेले आहे कांदा, तोही छान असा बारीक चॉप केला म्हणजे उभा स्लाइसमध्ये, आणि तोही छान परतवून घ्यायचा आहे. पण लवकर परतवण्यासाठी त्यामध्ये घातलेलं होतं मीठ, आणि हेही छान परतवून झालं की त्यामध्ये घालणार आहोत आपण टोमॅटो.
तर बघा सगळं यामध्ये व्यवस्थित घातलं गेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून तो घातलेला आहे, अजिबात भिजवलेला नाही, कारण की कुकरमध्ये डायरेक्ट शिजवायचा होता. मिक्स करून घेतलं, त्यामध्ये आता घालणार आहेत पाणी. पाणी कोमट करून घेतलं तरीही चालेल आणि तसं टाकलं तरीही चालेल, पण पाणी या ठिकाणी घालते. त्यानंतर मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं एकत्र करून थोडीशी टेस्ट बघायची, कारण की थोडंसं पाणी खारट लागलं म्हणजे आपला जो राईस आहे तो परफेक्ट होतो आणि मिठाचं प्रमाण आहे ना भातामध्ये एकदम परफेक्ट असलं तरच तो भात व्यवस्थित लागतो. सो आता मी पाणी मिठाचं प्रमाण बघते आणि त्यानंतर ना त्यामध्ये जर तुमच्याकडे साजूक तूप असेल तर एक चमचा वरतून साजूक तूप घालायचं, जेणेकरून मस्त असं त्याला टेस्ट ती तुपाची येते आणि त्याचबरोबर ना साजूक तुपाने छान असा मोकळा व्हायला त्या होतो. पण आमच्याकडे ना मी साजूक तूप घातले, पण आमच्याकडे थोडासा चिकट असाच भात आवडतो, पण ती बिर्याणी असो काही असो, कारण की त्यांचं असं म्हणणं आहे ना खाताना तो अडकला नाही पाहिजे, असं स्मूथ लागला पाहिजे. त्यामुळे सो प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते, तर करण्याची पद्धत एकच आहे, फक्त पाणी तुम्ही कमी जास्त करू शकतात. मोकळा हवा असेल तर प्रमाणात पाणी घाला. सो बघू शकतात मस्त असं झालेलं आहे, तूपही तुम्हाला दिसते. आता कुकरचं झाकण लावते आणि तीन शिट्ट्या घेतलेल्या आहे. तर मस्त असा chiken pulav रेडी आहे. तर मदर्स डेमुळे आज बनवला होता chiken pulav. आणि ना आई म्हटलं ना तर आईला कधीच सुट्टी नसते, तर आईने आईच्याच हाताने सगळ्यांसाठी chiken pulav बनवला. आणि आणि आईला ते आवडतं की प्रत्येकाला आपल्या मुलांना आपल्या आवडीचं, मिस्टरांना असो घरच्यांना असो, आपल्या आवडीचं आपल्या हातचं ज्यावेळेस खायला आवडतं ना तर तो त्या आईसाठी खूप आवडता क्षण असतो आणि तिला ते खूप आवडतं की आपल्या हातचं जेवण आपल्या घरच्यांना आवडते. त्यानंतर मुलांना स्पेशल सरप्राईज म्हणून त्यांच्यासाठी मस्त मँगो केक बनवला होता आणि ते झोपलेले, त्यांना माहीत पण नाही आहे की मी त्यांच्यासाठी केक वगैरे बनवला आहे असा. आणि कुकरमध्येच बनवलेला होता, रव्याचा केक आहे, झटपट होतो, मँगो सीझन होता त्यामुळे म्हटलं मँगो केक. आणि ही गोष्ट मी त्यांना खूप दिवसापासून सांगते की मँगो पिकले की तुमच्यासाठी केक बनवणार आहे. सो फायनली आज बनवला.
सो आत्ता बनवला आहे मी. तुम्ही इकडे सगळ्या भांड्यांचा पसारा इग्नोर करा, भांडी लावायची बाकी आहे, पण mango rawa cake बनवला कारण की आज आहे mother's day. तर असं असतं ना की आई मुलांकडनं कधीच काही घेत नाही, पण तिला वाटतं की तिच्या मुलांना तिने काहीतरी द्यावं. सो स्पेशल, आणि मुलं छोटे आहे त्यांच्याकडनं आपण अपेक्षा तरी काय करणार, तर त्यांच्यासाठी स्पेशल ते झोपलेले आहेत आणि त्यांच्यासाठी बनवते मी mango rawa cake. आणि मदर्स डेच्या त्यांना मी काहीतरी सरप्राईज म्हणून बऱ्याच दिवसाचं म्हणत होते की केक बनवायचा आहे, मग आजच्यापेक्षा स्पेशल असं आईकडनं त्यांच्यासाठी हे गिफ्ट असेल. सो चला आता केकचा पूर्ण जे काही recipe आहे ती शॉर्ट्सवरती तुम्हाला बघायला मिळेल, कारण की मधुराणीचे तुम्ही शॉर्ट्स पण बघू शकतात. आणि आता हा केक मी अर्धा तासासाठी इथे बनवायला लावलेला आहे. सो केक होतोय तोपर्यंत भांडी लावते आणि त्यानंतर पुढे मग केक वगैरे कट करू. कसा झाला आहे, काय झालं ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि त्या एका व्हिडिओसाठी बघा इतका सगळा हा पसारा इथे झालेला आहे आणि तो सगळा आवरून घेते. सो चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
सो केक बनवून संध्याकाळी आज काही पाऊस नव्हता आणि बऱ्यापैकी वातावरण चांगलं होतं. म्हटलं चला मुलांना घेऊन थोडा वेळ बाहेर आले. मुलं छान खेळत होती आणि मुलं खेळत असताना त्यावेळेस मी थोडंसं वॉक करते, म्हणजे आपलंही थोडंसं छान वाटतं.
झालं खेळून? मग थोडं बाकी आहे, खेळा मग पटपट.
त्यानंतर घरात आल्यावर मुलंही फ्रेश झाली आणि मग नंतर मी कुकरमधनं केक काढला. केक खूप मस्त झालेला होता.
तर छान असा केक बनवला आहे आणि आता मुलं खेळून वगैरे आलेत घरात. सो चला त्यांच्यासाठी छान छोटंसं सरप्राईज केलेलं होतं. आता केक कट करतो आणि त्यानंतर मग बघा तुम्ही आता केक कसा झालाय, मुलं सांगतीलच तुम्हाला. सो चलो असा सुरी उलटी धरली, जरा सरळ धर.
असं नाही, असं नाही. हम्म, तू काट.
पकड, दादा हात लाव, दादा हात लाव. Happy Mother's Day, happy Mother's Day, happy Mother's Day.
Happy Mother's Day day day. थांब. अरे
मस्त झाला,
चांगला
गरम आहे.
Happy Mother's Day mamma.
Thank you my son. मस्त केक झालेला आहे, टेस्ट पण खूप छान झाली. टेस्ट कशी आहे?
छान.
हा पीस कोण खाय? हा पीस तू मम्मा तू खा ना.
तू मम्मा खाणार?
अरे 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 मम्मा, ये ये
मम्मा.
मी जेव्हा कट करू?
आम्ही बी येतो.
असं नाही करायचा, हात कट होईल.
आता आता
हात.